हिंमत असेल तर पालिका निवडणुका घ्या असं आव्हान खासदार Sanjay Raut यांनी सरकारला केलंय. हरणार या भीतीमुळेच पालिका निवडणुका घेत नसल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. दरम्यान निवडणूक कधी घ्यायची हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. किती टप्प्यांमध्ये निवडणूक घ्यायची हा आयोगाचा अधिकार असल्याचं Ajit Pawar म्हणाले.
चौदह महानगर पालिका के चुनाव इसलिए नहीं चुनाव आयोग कर रहा है क्योंकि बीजेपी और उनके साथ जो लोग हैं वो हारने वाले हैं, तो चुनाव नहीं होना, तो चुनाव नहीं करेंगे. हिम्मत है तो ये चुनाव करो ना, महानगर पालिका mumbai.
त्यांचा अधिकार आहे ना, आपला अधिकार नाहीच आहे कुणाचा. निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, दोन टप्प्यात घ्यावं, तीन टप्प्यात घ्यावं, एक टप्प्यात घ्यावं, चार टप्प्यात घ्यावं, पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. त्यांना स्वायत्तता आहे, त्यांचा अधिकार आहे.
Zee twenty-four Taas.